हा सर्वात मोठा महाराष्ट्रातला दिग्गज चॅनल, ज्या चॅनलवरती महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन अनेक वेळा आपण पाहता. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजून पहिली कुस्ती लागलेली आहे, त्यांना प्रतिसाद द्या. स्पर्धेतली कुस्ती काय असते, राष्ट्रकुलची कुस्ती काय असते, ऑलिम्पिकची कुस्ती काय असते, जगातल्या कुस्तीचा अभ्यास असणारे धनराज भुजबळ सर, पुस्तकं वाचली तर माणूस वाचेल. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्याही शिक्षणामध्ये क्रीडा असो, कुस्ती असो, क्रिकेट असो, कबड्डी असो, जो शिकेल तो टिकेल. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो घेणारा माणूस गुरगुरतो. मग कुठलंही मल्लविद्येचं शिक्षण असू द्या, शालेय शिक्षण असू द्या, शहाऐंशी किलो, एकोणऐंशी किलो, ब्याण्णव किलो, सत्त्याण्णव किलो हे पैलवान जे असतात ते महाराष्ट्र केसरीच्या पायाभरणीतले पैलवान असतात. सत्तावन्न किलोचा पैलवान हा लहान गटातला जवळजवळ दहा वर्षानं महाराष्ट्र केसरीपर्यंत पोहोचतो. एका दिवसात कोण महाराष्ट्र केसरी होत नाही. पायऱ्या सर करून, मोठमोठी आव्हानं स्वीकारून, वादळवाटा सहन करून माणूस मोठा होतो. कौतुकास पात्र आहेत अरविंद बाप्पा रगडे आणि त्यांचे सर्व सहकारी. मॅचची तयारी, मंडपची तयारी, स्टेजची तयारी हे वाखाणण्याजोगं नेत्रदीपक नियोजन केलेलं आहे. आणि अनेकाला वाटत असेल की भुजबळ सरांनी निळ्या हातामध्ये फीत बांधलेला हात वर का केला, तर निळ्याला पहिला गुण वसूल झालेला आहे. नकारात्मक कुस्ती केल्यानंतर काय होऊ शकतंय ते दोन हजार सोळाला या महाराष्ट्रामध्ये कित्येक वर्ष तयारी केलेला अभिजित खटके पैलवान विजय चौधरी बरोबर फायनल आले होते आणि तिथं दोन हाफला दोन गुण त्यांचे नुसते नकारात्मक गेले पुण्यामध्ये आणि महाराष्ट्र केसरीची गदा फक्त दोन गुणांना हुकली. एखाद्या प्रतिस्पर्धी पैलवानवरती जर कब्जा घेतला तर दोन गुण दिले जातात. ढाक लावली त्याला चार गुण हवेमध्ये ब्रिज झाल्यानंतर, बॅक थ्रो मारला त्याला चार गुण.
तीन मिनिट पहिले संपले, तीस सेकंदाची विश्रांती, तीस सेकंदा या तीन मिनिटामध्ये झालेले गुण हे फक्त एक गुणाची आघाडी ब्ल्यूने घेतलेली आहे. हातामध्ये हात देणं, बोटामध्ये बोट देणं, कुस्ती रोखून धरणं याचा तोटा तुम्हाला होऊ शकतो. गुणाचा फैसला काय दोघांच्या मध्ये एवढा झालेला नाही. सोलापूर जिल्ह्याची कुस्तीगीर संघाची निवड चाचणी झाली, तिथे एक दोन पैलवानाची मिळून एक कुस्ती होऊन गेली, बत्तीस गुण झाले होते, रेकॉर्ड झालं होतं. परवाच स्पर्धा पार पडली कुर्डू टेंभुर्णीला. आता मात्र या तीन मिनिटांमध्ये तुम्हाला बऱ्याच घडामोडी बघायला मिळतील. शबास आहे. कुणाल देवकर हा रेड कास्टूमचा आहे आणि उजव्या पवित्र्यात खेळणारा तो ऋषिकेश भोसले ब्ल्यू कास्टूमचा एका गुणाच्या आघाडीवर आहे. काहीतरी करण्याचा मनसुबा, परत सूर मारून पट काढण्याचा प्रयत्न आणि सतर्क पैलवान. ओ ब्ल्यूनं गुण कमाई केलेली आहे, सॉरी रेडनं रेडनं गुणाची वसुली केलेली, एक गुण झालेले आहेत समसमान. शेवटचा रेडचा गुण आहे. जर अशा स्थितीमध्ये शेवटपर्यंत तीन मिनिटाची राहिलेली कुस्ती संपली तर शेवटचा गुण घेणारा हा पैलवान विजय असतो, हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मागून पॉइंट जो पैलवान घेतो तो पैलवान विजय असतो, जरी समसमान गुण असले तरी. सेकंद काटा पुढे सरकाय लागला, घड्याळ काटा पुढे सरकाय लागला. Time is money. आपल्या प्रॅक्टिसवरती तुमचा आत्मविश्वास असेल तर तुम्हाला कसलीच शक्ती हरवू शकत नाही. Practice maximum perfect. काहीतरी केल्याशिवाय काही मिळत नाही.
रेडला वॉर्निंग दिलेली आहे, पॅसिव्ह सांगितलेला आहे. तीस सेकंदामध्ये तुम्हाला गुण वसूल करावा लागेल, अन्यथा ब्ल्यूला गुण दिला जाईल. गुणफलक रेडचा एक आहे, ब्ल्यूचे तीन झालेले आहे. शेवटचा एक मिनिट अनमोल अशी वेळ राहिलेली आहे. हृदयाची धाकधूक वाढायला लागलेली आहे आणि गुण समसमान झालेले आहेत. आता टाळ्या वाजवा की सर्वांनी. हे कौतुक आहे जिल्ह्याच्या कुस्तीगीर संघाचं. शबाश, वा रे वा. कुणाल आणि ऋषिकेश दोघांचे कौतुक आहे. तीन तीन गुण झाले, टाळ्या करा सर्वांनी. वा, हे कौतुक आहे सन्मान्य अरविंद बाप्पांचं. ओ ओ कधी फासे पलटू शकतात. ही स्पर्धा आहे, स्पर्धा.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही बाहेर बसा, बाहेर बसा. सर्वात महत्वाचं आखाडा प्रमुखाचं काम आहे कुठं काय चाललंय बघायचं. लक्ष ठेवा ना, कुठे किती पॉइंट आहेत, कुठे कमी जास्त आहे बघा ना. हा हा
दोघाचे गुण एकदा अकरा सेकंदाच्या शेवटची अकरा सेकंदाची कुस्ती राहिलेली आहे. त्या अगोदर गुणफलक क्लिअर केला जाईल आणि मगच कुस्ती लागेल. इतिहास घडतोय वाकडीमध्ये. मैदानाला कसं असतंय, हे कसं आहे, हे स्पर्धेचं यश आहे. प्लीज जे मार्गदर्शक आहेत, प्रत्येक पैलवानला एक मार्गदर्शक अलाउड आहे, इथंही असतो आणि महाराष्ट्र राज्याच्या अधिवेशनमध्ये सुद्धा असतो. त्यामुळं एकाच कुस्ती कोचनं आतमध्ये तुम्हाला बसण्यासाठी खुर्ची ठेवलेली आहे, तिथं प्रत्येकाने एक जणांनी यायचं. शिस्त आपल्यामुळं कुठेतरी बिघडेल.
हा. तर ह्याच्या ह्याच्या दोघं तरी बालाजी वॉर्निंग दिली, तू बघ लक्ष दे म्हणून, तरी लक्ष देत नाही. ते हे माकेल वाला आहे ती. हा, त्याचं काय नाही, त्याचं टायमिंग आहे. तिथं बसवा दुसरा कोणते हाय वाटतं. हा.
फक्त दोघे जण थांबा प्लीज, बाकीची गर्दी कमी करा, विनंती आहे. बोंजेचे सरपंच शिवाजी अण्णा घाडगे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. रत्नापूरचे सरपंच सचिन मचिंद्र हे उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आहे. काका राऊत वस्ताद शिरसाव उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आहे. सुभाष जाधव बाप्पा चांदणीचे नामवंत वस्ताद आणि चांदणी गावचे डेप्युटी सरपंच संतोष गरुड महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रामध्ये अनेक वेळेला सेमी फायनल पर्यंत आलेले पैलवान राजेश बारंगुजे उपमहाराष्ट्र केसरी यांच्याबरोबर लढलेले सुभाष बाप्पा इथं आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
हा.
सन्माननीय सचिन मच्छिंद्र यांना विनंती आहे, वस्ताद आपण इकडे यावं व्यासपीठावरती. आपलं हे कुस्ती मैदान, कुस्ती स्पर्धा, अरविंद बाप्पा रगडे आणि मित्रपरिवार आपलं स्वागत करताय.
सर पहिल्याच घासाला मिठाचा खडा कसा पहिल्या गिरणीला खडा, दळणात खडा. हा दोन्ही पात्र करा. पाहिजे.
एकदा क्लिअर करा, कारण स्क्रीन विना भुजबळ सर स्क्रीन विना आपल्याला स्पर्धा पार पडायची सवय लागलेली आहे.
सर्व आखाडा प्रमुख, साईड पंच आणि पंचांना विनंती की सर्वांनी लक्ष देऊन कुस्तीकडे पाहावं, कुणावरही अन्याय होणार नाही याची खबरदारी घ्यावी. आताचा स्कोर
नाही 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 ते रेडवाल्याच नाही,
पॅसिव्ह दिलेला पॉईंट धरला नाही,
बाहेर ढकललेली पाच पाचच आहेत.
पॅसिव्हचा पॅसिव्हचा पॉईंट धरला नाही रे बाळा, पॅसिव्हचा पॉईंट धरला नाही.
ए जाऊ दे, चल. ए
हॅलो, कुस्ती चालू करा.
शेवटची ऍक्शन तेवढी क्लिअर करा भुजबळ सर, शेवटची ऍक्शन क्लिअर करा, कारण अकरा सेकंद राहिल्यात.
ए बाहेर बाहेर चला.
खाली बसा सर्वांनी, बोलू नका, आपसात बोलू नका. आता अकरा सेकंद शेवटचे किती महत्वाचे आहेत बघा आता. हॅलो हॅलो, हॅलो, बोलो बजरंग बली की. मोठ्यानं मोठा आवाज आला नाही. बोलो बजरंग बली की. शबास. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. शबास.
झालं. एक मिनिट इकडे लक्ष द्या. ए थोडं एक मिनिट, ते
अनेक समज गैरसमज हे होत असतात. प्रत्येकाचं समाधान करणारे जिल्हा कुस्तीगीर संघ कौतुकास पात्र ठरतायत. प्रत्येक पैलवानचं गरीब श्रीमंत हा भेदभाव इथं नसतो. ज्याच्या मनगटात बळ आहे, बुद्धी आहे, चातुर्य आहे, त्याला या कुस्तीतला राजा बनण्यापासून कोणी रोखू शकत नाही. ब्ल्यूने एका गुणाची कमाई केलेली आहे. फार कुस्ती अवघड आहे. जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. आज आम्ही उपमहाराष्ट्र केसरी बाळूभाऊला सहजासहजी म्हणतोय, पण त्याच्या मागचा जर पराक्रम पाहिला तर तो पराक्रम अनेकांच्या काळजाला हेलावणारा ठरू शकतो. असा मोठा इतिहास आहे पाठीमागचा, अनेक जुनी माणसं सांगतात.
ही खरी खट्टा आणि काटा कुस्ती. नुरा ढोंगी कुस्तीनं थैमान घातला असताना स्पर्धा होणं, स्पर्धात्मक कुस्त्या लढणं हे सुद्धा काळाची गरज आहे. पैलवानमधलं स्किल हे दिसेल. ओ हो, परत दुखापत झाली असताना सुद्धा चार पाच, फक्त एका गुणाचा अंतर आहे. ओ दोन दोन करा की टाळ्या. चॅलेंज जर असफल झालं तर प्रतिस्पर्ध्याला गुण जातोय. <laughs> मार्गदर्शकाला फार मोठं महत्व आहे, इथं काय सोपं नाही. मार्गदर्शक रिस्क घ्यायला तयार नाहीत. सहा सात, एक मिनिट बारा सेकंद राहिलेले आहेत. वक्त किसी का इंतजार नहीं करता, वो तो चलता ही रहता है. लालचे सहा, ब्ल्यूचे सात, शेवटची पंचेचाळीस सेकंद. यानंतर लागणारी कुस्ती करण जाधव आणि रोहन माळी तयार. मानसशास्त्र आणि सायकोलॉजी. ओ ओ ओ आणि टाइम संपलेला आहे. ब्ल्यू
तुम्हाला बी माहिती.